हा, या मँग्रोव्हचं नाव काय बोललास?
खारफुटी वने म्हणतो त्याच्या, म्हणजे कांदळवन.
कांदळवन.
कांदळवन ते 6% ऑक्सिजन मिळतं ना याच्या, त्याच्यामुळे याचा उपयोग खूप आहे ऑक्सिजनचा.
हां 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 हां. हम्म, हम्म, हम्म.
कांदळवनाचं कसं म्हणजे जास्त आता लाटं वगैरे मोठी येतात ना, मग त्याच्यापासून जर हे बचाव करतात, म्हणजे पाणी त्याच्यामुळे आत तिकडे रोखूनच धरतात, ते आतमध्ये जाणार नाही पाणी.
हम्म. बरोबर. हां हां हां.
त्याचा मोठा उपयोग तर याच्यासाठीच आहे त्याचा.
हम्म, हम्म, हम्म.
डायरेक्ट वाडीत तिकडे पाणी जाणार नाही त्यांच्यामुळे, असं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणून ते कांदळवन वगैरे तोडायला बंदी आहे त्याच्यासाठी.
हां.
ऐका कानपूर लाईन गेली.
कोण येता?
ह्या पाटी जाता, ह्या पाटी जाता.
जा जा जा.
ए थांब आधी, थांब थांब. बोललो माझ्या कॅमेऱ्यावर बसलो असतो.
कॅमेरा उडान जाईल. बिनधडक बिनधडक ये चेडवा, ये तू ये.
चढवा अकडे बस.
हे कोकण असा बिया नको.
हो,
मेले.
कोकणातला चेडू भियाला तर हव्या कसे मारून टाकीत एखादरे दिसत तेवढ्या ना या.
काय भया
काय पोरा मजा करतात ती बघा.
ड्रायव्हर मी होय.
पण खुश झालास खरोखर?
मग मजा येता होय तर.
गो बायग्या.
ओ ताई गे.
तर ताईग्या आणि बायग्या मागे बसली ती बघा. खंय सांगा थांबाक सांगले आमका
पुढे जाऊचं असताना
थांबाक नाही ते ह्याच्यात जाऊचा बोक्षात ते.
पुढे.
भोक्षात भोक्षात भोक्षात.
खंयचो तो बरोबर माहिती आहे का?
हो, हे का माहिती आहे.
बोक्स.
काय गो, अरे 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 ऍक्सिडेंट ठॉक अरे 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 अरे
पाठीमागे घ्यायचा असा म्हणजे रिव्हर्स घ्यायचा असा तर दोन्ही साईड, म्हणजे एकदा उजव्या साईडीक पुढे ढकलायचा, एकदा डाव्या साईडीक पुढे ढकलायचा.
रिवर्स पण येता ही.
हो, रिव्हर्स
आम्ही पहिले ट्राय
अरे
म्हणजे पाणी पुढे ढकलला तर तुम्ही पाठीमागे जाताला आणि पाणी पाठीमागे वळला तर तुम्ही पुढे जाताला.
केली रिवर्सची.
पुढे जाताला.
असा
हा मित्रांनो, गाईडने आम्हाला एकदम व्यवस्थित सगळे डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे, पण आमची पोरं त्याच्यात काय गोंधळ घालतायत तो बघा आता.
बघूया, प्रॅक्टिस प्रॅक्टिस करा, चला सुरू करा.
हा
उजव्या साईडीक मारून बघा आणि डाव्या साईडीक मारून बघा, खंय जाता बोटी बघा आधी.
हा, तुमची तुम्हीच बघा, नाही तर पाण्यात घाला.
आणि बघा.
गो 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 थांबा, दोघांनी तो ताळमेळ जमता काय बघा आधी.
पुढे गर्दी बघ केवढी आहे.
बाबा माझे पण ह्या बारी वाटता ओलो मारूक सगळ्यांका देत असतो. गेली आहेत कार्टून ओलो मारीत मारीत काहीतरी. तर मंडळी अशा प्रकारे हे बघा आम्ही आता अकडे कांदळवन सफारी चालली आहे. ही बघा आमची पुणगी आमचा मधीच काहीतरी गडप झाला,
तो पुणग्या अडकला बघ.
डाव्या डाव्या साईड मारा, डाव्या.
तुमचा सिंक्रोनायझेशन बरोबर नाही हा. एक डाव्या साईडीक करता, एक उजव्या साईडीक, मागच्या कळाक वयाचा, मग पुढच्या बरोबर करूचा असता.
आता डाव्या साईडला मारा.
म्हणजे
थांब तुम्ही एक, हा आधी सरळ घे, सरळ.
त्यांचं वजन मॉप झाला त्यामुळे ते गोंधळली.
दोन्ही साईडने मारा, दोन्ही साईडने मारा. एकदा डाव्या एकदा उजव्या, ती सरळ येते.
वल्लव रे पुणग्या वल्लव वल्लव.
तुका उजवी डावी कळता बाजू बस. मग आता त्यांचा ऐक, ते काय ऐक बोलतात ते. बघ, दोघा एकाच वर्गात होतास हा, म्हणून तसा.
माझा फोन गो कांद्याचे फोन इलो. ही जातत थंय दोघं जण अडकतात ती बघा.
आता त्या बाजून मारा, डाव्या साईडने, इकडे दोघांनी मारा डाव्या साईडने.
आता उजव्या साईडीक मारा, उजव्या उजव्या ही साईडला मारत राहा.
हे ना,
इकडे काय टेन्शन घेऊ नको, काय टेन्शन नको.
आणि ज्यांचो डाव्या उजव्याचोच प्रॉब्लेम हा.
ब्रेक लाव, ब्रेक म्हणजे पुढे पाणी पुढे टाकला, पाणी पुढे, पाणी पुढे, पुढे पुढे, पाणी पुढे, ब्रेक ब्रेक, पाणी पुढे टाकला
त्याका ब्रेक म्हणजे काय कळालंच नाही.
एका साईडने.
ब्रेक कळलो असतो तर बरोबर तू केलं असतं. हा ताच करणार.
मग मी बोललेलं तुका.
मी घेऊ, मी बांधू.
बांधा त्यांका, बांधा त्याच्यापेक्षा. हे बघा दोन मशीन का वडीत. नंदन बघा नंदन.
हा, काय ना भिया नको, हलतली काही आता मोबाईल ह्या टाकू.
नको तुम्ही.
हा पूनम ताई कसं वाटतंय?
आता ह्यो दिसता तो आपला एंड पॉइंट हा.
हा
इकडे हा भूतनाथ देवस्थान आहे इकडे, त्याच्यात दगड हा सगळं खाली, त्याच्यामुळे हे झालं.
अरे खाली खडकात की. हा
आणि हो धबधबा, छोटस वॉटरफॉल.
हा
स्पा तिकडे वरती तो पाईप दिसता तिकडे स्पा म्हणजे फिश स्पा वगैरे करू भेटता तुमका.
कसं वाटलं सविता ताई? भारी वाटलं. बरेच दिवस तू सांगत असते मला कुठे, आम्हाला कुठे फिरायला नेत नाही, फिरायला नेत नाही.
आता खवण्याला आणलं तुम्हाला बघ फिरायला.
तुम्ही पण यावा मस्तपैकी मजा करू. आम्ही पण इलाव बऱ्याच दिवसांनी इलाव फिराक. नंदन माझं ओलं मारणारो आहे हो बघा पाठी. हा पुणग्या आवशिक जमला नाही पण जिलान करून दाखवलंय.
हा नेते पूर्वी आता अजून राहुला तुम्ही.
ह्या शिकवता, ह्या शिकवणार होय?
हा होय हे गाईड तू गाईड
गाईड असतू. धोंड्यावर चढली
तू काय करतो इकडे?
काय गो? गाईड केलं गो, माहिती वगैरे सांगत. अरे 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 गेली धोंड्यात गेली. हिच्यात पाणी खायचा म्हटला घुसला, सोक लागलो मेल्यानं. तर मंडळी ही बघा पाणी पिण्यासाठी जर ताण लागली तर हे बघा बॉटलचीच पण सोय आहे. हे हळू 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 एकदम हळू. हे त्यांका सोडू काय होती आता त्यांका
ये थांब रे,
गो सोडल्यावर येशाल
पाटणा जाऊचा ना, थांब.
त्यांच्यात बदली करू काय होतो एक ये.
हा चला चला तर चला आम्ही जाऊया.
चला
ती येतली ती येतली.
गो तेच गो आर्यन का टाक त्याच्यात.
बघे काळोख पडतो होय.
काय गो? अरे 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 ऍक्सिडेंट ठॉक डिस्काउंट. अरे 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 ए ती पण ते का लागली असती आता. ड्रायव्हर भारी आहेस गो. मार बघूया. मग काय नाव? मुक्ताई ठोकला. <laughs>
आमची दोरीच तुटली.
थांबा थांबा भावी हळू जरा माका.
चला पुढे चला, तुम्ही घुमसान घालता.
बाय ठोकतस तू सगळ्यांका.
लबाडस तू.
काय पोरा मजा करतात ती बघा.
अरे ड्रायव्हर मी होय.
पण खुश झालास खरोखर?
मग मजा येता. होय तर ए, रशी कसे बघ आता उलटा रशी बांधता.
गो तेच घेते ते.
अगं उलटा कसं बांधता? आपल्या गोडीत नव्हतं लागतं. हो उलट परत तली होडी सोड.
अगो तेंका तेंका बाजारात ठोकल्यान पाठी बघ.
ये बघ, चिप काय गे चिप, काय गे चिप.
Right right right.
पुढे ढकला त्या एका दाबा की पाठी येते.
हो भिजवू नका, सावकाश सावकाश, घाई करू नका, सावकाश, भिजवू नका.
भिजू नको भिजू नको.
मोबाईल भिजतो.
गो बाय ग्या.
ओ ताई गे.
तर ताईगे आणि बायग्या मागे बसली ती बघा, पुणगे आणि सावगे.
ती जाम भीतात, मी होतोय तेव्हा ते जामच भीत होती.
त्या बायग्याची आऊत जर असती ना तर आरोळी ठोकले नसती एवढे.
ओ बाबांनी.
पवारी नाजी. तर हे बघा,
तू बोलव नका, तू बोलव नका.
ओलो ओलो बाबू नंदन ओलो भारी मारता.
ए थांब, ते थांबा थांबा सांगितलं मी.
धरूक बरं.
तेंका तेंका बोलू का जमत नाही.
मासे बिशे काय दिसत नाही हो अकडे मासे.
हा मासे नाही दिसले
हा
आता, काळू काही पडलं ना दुपारच्या क्षेत्रात दिसत पाणी काय ह्या गडूळ झाला आता.
बरोबर. मेला मार तरी तेच घ्या थोडं तरी.
माझ्याकडे.
हे देवा त्याच्याकडे एका देवा
त्याच्यावर तिथं मोठ्या माणसाला तू दे, तू दे, तू दे, हो दे, हो दे, हो दे.
देवा त्याच्याकडे. हे बारक्या दी. अरे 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 ठोकले ठोकले. अरे अरे
त्यांकाच बोलव ना, ते फास्ट बोलव, त्यांका लक्षातच येणार नाही, डोळ्या बिळ्यात काठी जातली.
हे कसं काय?
फास्ट बोला इथं ते सावका सावकाश येऊ बाय.
हा
ए आबू मामा.
हे ड्रायव्हर बरे नाही रे, तुमका ट्रेनिंग देऊन काय उपयोग नाही.
तर एक तास देतात फिराक या.
आम्ही 1 तास देतो आणि बाकीचे काय काय पाऊण तास.
हम्म हम्म हम्म. असं.
होय होय होय, आम्ही 1 तास फुल.
हम्म हम्म हम्म.
आणि 1 तासाच्या वर 10-15 मिनिटं गेली तरी काय आम्ही चार्ज लाईनव नाही.
बरोबर आहे.
ऐकलात? सकाळच्या क्षेत्रात दिली तर जास्त फिरली तरी चालत.
हम्म हम्म.
मग हे कसे कस्टमर येतात 10च्या नंतर ना, नंतर आम्ही मग नाही जास्त 1 तासाच्या वर.
बरोबर आहे. पण सकाळचा आणि संध्याकाळचा भारी वाटत.
हो होय होय, संध्याकाळचा तर अति भारी. सकाळचं जर येतीत ना तर मस्तच दिसतं ह्या ना, शांत वातावरण.
हम्म हम्म. बरोबर आहे. पण लवकर सकाळी येऊ काय, कारण सूर्य उगवाच्या अगोदर.
सकाळी 7 ते 9 पर्यंत योग गोवा मस्तच वाटतं
हा
बघण्यासारखे असं.
थांबा, चला तुम्ही येता.
खंय सांगा थांबाक सांगल्यान आमका?
हा, पुढे जाऊचं असतं.
थांबाक नाही, त्या ह्याच्यात जाऊचा भोक्षात त्या.
पुढे.
भोक्षात भोक्षात हा भोक्षात.
खंयचो तो बरोबर माहिती आहे का?
हो, हे का माहिती आहे.
भोक्स बेळूच
पुणग्याची चलता ना बांधलाच की त्यांका परत?
हो हो.
मग
काय तुम्ही
सावक्या घेता मारा.
अरे हय बुडत नाही आज.
मी तू नको, तू खतरनाक. अरे बाबा.
आर्यन तरी बरोबर मारीत, नंदन मारताच हा. काका मारतात तसो मार. काका बघ खायच्यासाठी मारत. हा तसो मारायचो तो तकडे त्या एकासाठी परत जायचो. हा शाबास. हिला हो इकडे
हो, आकले मारल्या ना कुर्ल्या.
ही कुर्ल्याक आकली मारल्या ना
हा, हो आकले आलो. हो, ह्या मारता ऐते का आकले कुर्ल्यांक कुर्ल्यांका कुर्ल्यांका.
काका. काका सरळ सरळ करा काका, सरळ घ्यावा, सरळ घ्यावा जरा.
हो एक बाबीत रावलो फक्त. सरळ हा घेऊया.
गो एवढं आतमध्ये घालू नको, वरच्या वर फिरव. थांबा, बॉक्सात जाऊचा.
हा, मग आमचो माशाचोच धंदो, पण आता मासोय किनारपट्टी मिळणार नाही काय ना. रापणी होते लायते ते बंद केले लोकांनी, कारण रापणीक माणसं आता मिळणार नाही.
नंदन थांब जरा, नंदन तू थांब, नंदन थांब.
हो, आणि नोकरेक गेले तर नोकरे पण ना 10 आणि 15 हजारात काय भागताला.
पण तुमच्या लेकीचा आणि झिलाचा डोक्यावारी चालला, दोघांनी मिळून चालू केले नी.
हो हो हो, दोघांनी मिळान चालू केले. नोकरे गेला चेडू, चेडू नोकरे गेला मुंबई, केमिस्ट्री केल्यान त्या गोळीच्या कंपनीत रावला, 10,000 रुपये पगार होतो.
हा. हम्म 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 हम्म
2-3 महिने बघितल्यानंतर ते 2 ट्रेन बदलून जाऊचा लागा, जेवणा बिवणाची हालत होऊ लागले आणि लोकांच्या रुमार ते मग गैरसोय होऊ लागली म्हणून आता येईल पोरगे आता.
बरोबर बरोबर आहे.
आणि मग त्यांनी त्या डोक्या लढवल्याने दोघांनी, आपण काय करूया तर हो करूया व्यवसाय, आणि तो व्यवसाय चालू केल्याने पण बरं देवाच्या कृपेन.
हा हा व्यवसाय करूया. हम्म बरोबर.
ऐकलात? <laughs>
नाही तर आमच्याकडची लोक आजकाल वाईज 12वी शिकली की चालली मुंबई. होय ना? तेच घ्या, तेच घ्या. नाही गो तू, नाही गो. तसंच काहीतरी डोक्याला लावून करू चला.
हो, होय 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 हो. रविवार शनिवारची तर ना वाव नसतो वाव, एकामेका आदरीत राहतो.
हम्म हम्म
अगे बाय, चार चार जाना नाही येत.
काय करतात
काय
तो पुढे जावतो.
तेका नंद एका पुढे जायचं होतं एका
ते का थांब तर थांब घेऊया.
अकडे ये तू आमच्याकडे करा.
साई तकडे झालं.
च्या ऐका कानपूर लाईन गेली.
कोण येतात?
ह्या पाटी जाता, ह्या पाटी जाता.
जा जा जा.
ए थांब आधी, थांब थांब. बोललो माझ्या कॅमेऱ्यावर बसलो असतो.
कॅमेरा उडान जाईल.
बिनधडक बिनधडक ये चेडवा, ये तू ये चेडवा.
चेडवा अकडे बस.
हे कोकण असा बिया नको बस.
हो
मेले
कोकणातला चेडू भियाला तर हव्या कसे मारून टाकीत एखाद रे, दिसता तेवढ्या ना या.
काय भया
दे
हे आमचा कोकणातला चेडू वसाडा माहित नाही तुमका अजून.
हो तू मला काय मारले डोसक्यात.
हा
चला ते लांबणी मेल्या पाण्यात मागा पाठवलं
तर मंडळी ही बघा अशा प्रकारे ही आमची मजा मस्ती चालू आहे. ए पोरा नाही आता कॅमेरा पाडल्या नसतो तुझं झील ऐकणार ना, उगीच म्हटलेला तो.
हॅलो
मी काय ओलो मारीत नाही, माझ्याकडे शूटिंग करूचा काम.
हा येता
अकडे कोण अकडे येऊ सांग ह्याच्यात डोलीत.
आकडे आकडे साई साई साईच्या ह्याच्या दिलो.
ढोलीत ढोलीत
तर विनू ड्रोन उडवतात, तर बघा मजा बघा ड्रोन उडवत.
हा साईच्या तिकडे असो. हा अजून नाही दिसता
अजून पंख्याची हवा इली नाही,
नाही आवाज येतो ना,
पंख्याची हवा इली नाही गो.
भुर्र आवाज येतो. इला ये जवळ जवळ आहे तरी.
तेसून दिसता ता बघ नाही
ताबक रे ताबक ताबक काय केला ता
ए विनू विनू
पाकुरता
च्या तोच तो
तो आकडे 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 सांग.
सौग्याक पुणग्याक घे बांधलेली आहेत म्हणून सांग.
थांब
वळूया जाऊया
काकानू सोडा तेंका, तेंका सोडा
त्यांका सोडा सोडा तुम्ही.
नको जाताना सोडूया.
नको आत्ताच सोडा, मी तुमका सांगतो.
हिम्मत केलास नाही
थांब हे हाला नको नंदन.
तुला आमच्या तो
आर्यन आर्यन असो ये मारीत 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 अकडे.
चल हा येतो आम्ही मध्ये येतो ऐकलं.
थांब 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 थांब,
थांब रे थांबवा ह्यो बघ जाता
हा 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 चला मग काळोख पडतो ना.
मग म्हणून सांगते सोडा सोडा का
सुटला येऊ आता
येवा आता, येवा आता मारीत गो अकडे तकडे.
आकडे हा पुढे मारा.
काय रे बाबा, हे ही हेंका कायाक पाठवची ना, ही कायाकच.
काय तो पायांका इले मुंगळे.
पाय मुंगळेले मुंगळेले मुंगळेले. हॅलो
तो आमचो कॅमेरामॅन कडे फोन द्यावा.
हा अजून नाही, आता येतो बाहेर येतो निघते. हा तवसर तुम्ही फिरवून घ्या दगडे दगडे.
मी हय असतो तर त्याका फोनवर ना सांगले असते खाली खाली घे म्हणून.
मधी मधी येतो मधी येतो. होय होय येतो येतो येतो.
बांधलेल्या बैलानु येवा, बांधलेली म्हस खय ती. नंदन हळू, नंदन तू नको मारू,
बोलो तू तो ह्या टाकतो ना तुझं मग काळोख दिसत ना.
नंदन तू नको मारू.
अगं गो पोरानू शॉट घेता, शॉट घेता तो तकडचे.
आता खकडे दिसतात तो नाही तो त्या तो दर्या दा तो ह्या तो पक्षी तो. हो बाई आता हो बघ, ह्यो बघ लाईट पेटता.
रोहन खवन
हा आता दिसलो दिसलो.
दिसलो, इलो इलो.
मी चष्मा लावले पण
येऊ दे येऊ दे, अजून पुढे येऊ दे
अरे हो बाई लो
येऊन दे, आम्ही पुढे असो हयतेसच येऊन दे.
विनू विनू ही बघ गमलाव. ए बोमटा रे, हात दाखवा हात दाखवा हात दाखवा, ए हात दाखवा. हा ह्यो बघा ड्रोन. काय रे दिसतच नाही आमकाच. ह्याचा आवाज कमी आहे रे, त्याच्यामुळे कळत नाही. तर ह्यो बघा ड्रोन शॉट घेता विनू.
त्या गुहेत गेला होता.
गमलय गो पुणग्या हात दाखव. हे दोन दोन आमचे बांधलेले आहेत ना म्हशी, म्हशीवाले दोन हा लागोपाठ बांधलेले आहेत. काळी म्हस आणि बोरकी म्हस. पुणग्या हो सोडा देवा त्यांका सोडून.
विचार असा
हो पुणग्या बरोबर चालवा. आला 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 आला.
हसती नाही तर काय करते ह्याला शिकलेली तुम्ही तुमका.
खाली. काळो होय आम्ही बाहेर पडा सर्व.
आता रिवर्स रिवर्स घ्यायची गाडी.
तर मंडळी बघा संध्याकाळ झाली आहे, 6 6:30 होईल आणि यांची मजा बघा काय चालली आहे ती.
घे रिवर्स, फुल रिवर्स घे, रिवर्स.
तुम्ही जावा जावा,
जावा तुमचं काय तर
तालमेळ बसणार नाही.
नाही.
तुमचं ताण बसणार नाही.
जा तुम्ही जा.
तर मित्रांनो अशा प्रकारे ही बघा kayaking करून झालेली आहे. आता आम्ही चाललो, पुणग्याने पुढे गेली आहेत त्याच घ्या बिजग्या सगळी दमली, हैराण झाली आहेत ती फिरान फिरान. तर चला नंदन अजून काय दमलो नाही हो बघा, एका मजा वाटता भरपूर.
हे सगळं कांदळवन फिरवण्याचं काम गोपाळ मोंडकर यांनी केलेलं आहे, तर त्यांचे खूप खूप धन्यवाद
आणि शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी.
तुमच्या पुढच्या प्रवासीसाठी. नाही तर एरवी आम्ही ह्या सगळ्या कांदळवन बघताव, पण आता तुमच्याबरोबर बघताना अजून जास्त मजा येईल, कारण की फक्त आम्ही कुर्ले कुर्ले पकडताना बघितलेला कांदळवन आणि आता बोटीत बघताना कांदळवन, ह्याच्यात दोघांमध्ये बरोच फरक हा.
<laughs> कुर्ले आणि
तर मजा येईल आमच्या सगळ्या टीम का. पण सगळी टीम आता घराकडे जाण्याच्या मार्गात हा, घो त्यांचे वाट बघतात म्हणून ते पुढे सरकले.
त्यांचे घो वाट बघतात त्यामुळे ते वाट बघतात, त्यामुळे पळाली ती.
पुढच्या टायमात त्यांका घेऊन या.
चला आता पुढच्या टायमात आम्ही येणारच नक्की.
होय, गोवांकाच घेऊन येता लाव.
पुढच्या टायमात बाबलो येणारच हा बायको घेऊन.
मी आणि वर्षा नक्की येणार आहोत आणि चेडवाक घेऊन येणार,
हां हां, चला तर धन्यवाद खूप खूप पुन्हा एकदा.
चित्रगंधाला घेऊनच येणार डायरेक्ट.
चला काका. हां, हे त्यांचे बाबा, यांनी पण आमका भारी भारी माहिती दिल्यानी.
हो चला, माहिती भारी दिलेली बाबा त्यांनी.
हां चला भेटूया पुन्हा.
या पुन्हा या.
काळोख झालो आता, नाही तर लांब आहे ना जरा, त्यामुळे.
नक्की नक्की. हां, आता आमका 2 तासाचा प्रवास करून जायचा परत.
हो, सावकाश जावा.
होय होय.
अरे हो बघ, वा आता पकडलं. हां, मगाशी बघितलंय तो मी. भारी भारी.
तर मंडळी अशा प्रकारे आजची आमची जी ट्रिप होती ती झालेली आहे. मस्तपैकी खाऊन पिऊन मस्त सुमसुमीत झालेली आहे. आणि आता त्यांच्या
आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आमचा या नवीन कांदळवन सफारी करून झालेली आहे आणि त्याच्यात एकदम भारी मजा येलेली आहे कांदळवनात.
कांदळवन सफारी करून झालेली आहे. आमका खूप आवडला. तुम्ही जर जाशाल तर तुमका पण आवडणारच हा, आवडलाच असाच व्हिडिओ बघून.
तुमकाने आवडला असतं व्हिडिओ बघून, आणि जर तुमका जायचं असत तर मी खाली नंबर दिलाय आणि व्हिडिओच्या शेवटी पण देतोय, डिस्क्रिप्शनमध्ये पण त्यांच्याबद्दलची माहिती आहे, ती जाऊन चेक करा आणि त्यांना कॉन्टॅक्ट करा.
कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सगळा दिलेला.
आणि नक्की कोकणात इलास, मालवणात, वेंगुर्ल्यात, देवगडात तर या kayaking का व्हिजिट करा.
होय महाराजा. तर मंडळी आमका तुमका असे चांगले चांगले व्हिडिओ दाखवचो असता, पण काय करू, ह्यो असता मुंबईक, मी हय गावाक, ह्याची गाडी मुंबईक असता बरा. आणि ज्यांका येळ हा त्यांका मस्क्या लावचा लागता.
त्याचं मस्क्याचा पाकिट आमका पुरत नाही.
हो चला, बाय बाय.